फुलंब्री तालुक्यातील शेलगाव खुर्द येथे वर्षानुवर्ष सुरू असलेल्या भवानी मातेच्या यात्रेनिमित्त यावर्षी देखील रात्रभर सोंगांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये वाघे मुरळीने लोककला जोपासून आपल्या कलेचे सादरीकरण केले.
या यात्रेसाठी तालुकाभरातून आलेल्या शेकडो भाविकांनी दक्षिणमुखी हनुमानाचे, जागृत भवानी मातेचे, हरेश्वराचे दर्शन घेऊन यात्रेत सहभाग घेतला होता. मागील अनेक वर्षांपासून यात्रेनिमित्ताने गावात येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी वाघे मुरळी आणि सोंगाचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. यात्रेसाठी बाहेरगावी गेलेले ग्रामस्थ यात्रेच्या निमित्ताने दरवर्षी एकत्र येऊन यात्रा पार पाडत असतात. लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, राजकीय मंडळी, महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुले, गावातील लेकीबाळी आदी मोठ्या संख्येने या यात्रेला उपस्थित राहतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सायंकाळी रात्री 7 वाजता गावातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती भवानी मातेच्या मंदिरात जाऊन दिवा लावून नैवेद्य दाखवतात. त्यानंतर लगेच दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर आरती करण्यात येते. आरती झाल्यानंतर सर्वप्रथम गणपती महाराजांचे सोंग येते. त्यानंतर सरस्वती देवीचे, राधाकृष्ण, नरसिंह, खंडेराय आणि सकाळी 4 वाजता मारुतीचे सोंग, माशाचे सोंग आणि सगळ्यात शेवटी सकाळी 7 वाजता भवानी मातेचे सोंग येते. भवानी मातेच्या सोंगाचे सर्व भाविक दरवर्षी नित्यनियमाने पूजा करीत असतात. वर्षानुवर्ष सुरू असलेली पारंपरिक पद्धतीची यात्रा पाहण्यासाठी यावर्षीही परिसरातील शेकडो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.